ए रियान, ए मानस,
आता एक रन आहे ना.
सुंदर असा कटावलेला चेंडू.
ए मानसला बोलो, मानस इकडे पाठव.
संघाच्या धावसंख्येत एक रनाने भर. सुंदर असा पुन्हा एकदा मारलेला टोलवलेला चेंडू जातोय सीमारेषेच्या पार आणि संघाच्या धावसंख्येत चार रनांची भर.
वा.
एक षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते
विचारशील?
आदित्य आदित्य मोडक.
हा लावलाच की विचार. ए यार, काय होतोय?
वैयक्तिक पहिले आणि संघाकडून दुसरे षटक घेऊन आले ते मंदार. सुंदर असा कटवलेला चेंडू आणि गेलाय सीमारेषे पार. सुंदर असा फलंदाजी करतोय तो आदित्य भाऊ मोडक. काहीसा टोळेबाजीचा प्रयत्न. संघाची धावसंख्या झाली बावीस.
आपण विकेट करून नाही बघ, हाताला लागायला.
ओय.
सुंदर सुंदर अशी टोळेबाजी करतोय.
Helicopter shot, helicopter shot.
सुंदर. संघाच्या धावसंख्येत चार रनांची भर. भाऊ नुसता हेलिकॉप्टरवर हेलिकॉप्टर मारतोय. जाताना गाडीनच जायचंय पण भावा. सुंदर असा फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा स्क्वेअर चेंडू. संघाच्या धावसंख्येत एक रनांची भर.
ओय.
सुंदर असा टोळेबाजी करतोय आदित्य भाऊ मोडक.
आद्या आद्या.
संघाच्या धावसंख्येत चार रनांची पुन्हा एकदा भर. प्रत्येक बॉल जातोय सीमारेषेत
पार.
के के मार्केटवरून आलेला भाव उत्साहानं, हातात बॅट, चेहऱ्यावर भाव प्रेमानं. माझी गेली म्हणे, माझी गेली म्हणे, फॉरगॉट मी प्लीज. मी म्हटलं नवी येईल, टेन्शन रिलीज. भाऊ अशा पद्धतीने काहीसा शॉट खेळतोय आदित्य भाऊ.